सर्वसामान्यांच्या हक्कासाठी न्यायासाठी आनंद वाटतो एका गोष्टीचा की पुण्या आणि आपल्या संपूर्ण भागातल्या ज्या ज्या कंपनीज आहेत या प्रत्येक कंपनी आदरणीय पवारसाहेबांनी बारामतीत किंवा पुणे जिल्ह्यात आणलेली आहे त्याच्यामुळे मला खूप अभिन वाटलं मी हे वन बाय वन वन बाय वन बघत होते म्हणजे फलटणची कंपनी त्याचं उद्घाटन मला वाटतं तेव्हा ते प्रताप पवार साहेबांनी केलं इट इज अ प्राऊड मोमेंट की आपल्या भागातल्या सगळ्या ज्या कंपनीज आदरणीय पवार साहेबांच्या काळात इथे आलेले आहेत पंचवीस तीस वर्षापूर्वी आज त्यांचे मोठे स्टॉल ज्या मेळाव्यात होत आहेत आम्हाला कौतुक घ्यायला मला अभिमान काही चालूसाठी फक्त ट्रेन पण चांगल्या इमारती झालेल्या सगळ्यांनी अच्छे त्याला कळलंच पाहिजे क्रेडिट मी जर अश्विनी वैष्णवचं ऑन रेकॉर्ड कौतुक करू शकते तर दादाचं काही देखील ट्रेनी साठी पार्लमेंटमध्ये अश्विनी वैष्णवचं कौतुक करते मी गडकरी साहेबांचं

बंदात दाडात चर्चा झाली काय झाले का आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि पुढचे या नोकऱ्या ह्याच्या सगळ्याबद्दल खूप डिटेल चर्चा झाली ताई जेव्हा पवार साहेब बोलायला उभे राहिले तेव्हा अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली टाळ्या वाजवला टाळ्यांचा गडगडा झाला आजही पवार साहेब बारामती तेवढ्याच जोरात उतरताना आपल्याला पाहिल्यामध्ये दादांच्या विरोधात येईल हा कोणाचा विरोध नाही कोणाबद्दल असतात सगळं राजकारण असतं प्रेमात राजकारण असतं

देवेंद्रजी माझ्याशी बोलले त्याच्यामुळे मिस झालं दादा भेटी टाळतात मी कसं सांगू शकते फडणवीसांगितलं सगळ्यांशी बोलते माझा स्वभाव बोलणं झालं काय सांगितलं काय बारामतीविषयी काही चर्चा झाली नमोरोजगार मिळावा काही वेळापूर्वी तुम्ही म्हणाला होता की हा स्किल मिळावाय ट्रेनिंग मिळावाय त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं एक तर ह्याच्यासाठीच हे मी मागून घेतलंय म्हणजे अभ्यास करून पॉलिसी बद्दल करता येईल पण आज काही अशी मुलं आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मला मागच्या जुन्यात केडगावला भेटली होती काही मुली भेटल्या होत्या आणि त्या मुलींनी मला अशी पत्र दिलं होतं की आज हजार अशी मुलं म्हणजे युवक आणि युवती महाराष्ट्रात आहेत ज्यांना पोलीस भरतीमध्ये रिझर्वमध्ये ठेवण्यात आले म्हणजे जेव्हा पहिली लिस्ट येते एक लिस्ट रिझर्वमध्ये असते अशी आठ हजार युवक आणि युवती त्यांचे कागदपत्र आणि त्यांना वेटलिस्टवर ठेवलेलं आहे महाराष्ट्र सरकारने तर त्या मुलींनी असं मला सांगण्यात आलं की त्यांचे सगळे कागदपत्र तिथे अडकल्यामुळे त्यांना दुसरीकडे पण अप्लाय करता येत नाही आणि त्या वेट लिस्टवर आहेत तर नवीन भरती करणार असेल तर आम्हाला का नाही प्राधान्य देत इट्स अ व्हेरी फेअर पॉईंट त्याच्यामुळे त्या विषयाबद्दल मी देवेंद्रजींना आठवण केली की देवेंद्रजी मागच्या आठवड्यात मी आपल्याला कॉन्टॅक्ट केलं होतं तर त्या मुली अजून वाट बघतायत की या आठ हजार युवक आणि युवतींचा निर्णय तुम्ही काय घडलात ते म्हणले मी होम सेक्रेटरीकडून माहिती काढतो आणि कळवतो ही इज बीन व्हेरी हेल्पफुल अबाउट अँड हा काय राजकीय विषय नाही खूप गंभीर युवक आणि युवतींचा विषय तयान अरे किती एक प्रश्न आहे तुम्ही आता स्टेजवर होतात समोर सर्वसामान्य नागरिकांपेक्षा विद्यार्थ्यांची संख्या जास्त दिसली तर बारामतीकरांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली असं म्हणता येईल का मला नाही दादा सोबत स्टेज शेअर करताना थोडा अनकम्फर्ट जाणवतो कारण आज तुम्ही तुम्हाला वाटलं माझ्याकडे म्हणजे जे काही प्रोजेक्ट व्हिडिओ मध्ये तिथे झाले तुम्ही बघितलं असेल ना परदेशी गुंतवणुकीचे आकडेवारी समोर आलेले आहे महाराष्ट्र हा एक नंबरला आणि त्याच्यानंतरच गुजरात अंकित अशी आकडेवारी समोर आलेले महाराष्ट्रात एक लाख आकडे सरकारने दिलेले एमओ यू आहे का इन्व्हेस्टमेंट आहे काय इन्वेस्टमेंट म्हणतात ते एमओ यू आहे का इन्वेस्टमेंट लेट्स डू होमवर्क बारामती एक नंबर करणार असं अजित दादा म्हटलंय अजित दादा हे फक्त बारामती मुख्यमंत्री आहेत की आहेत मी त्यांना विचारावा ताई एक प्रश्न असा आहे की एक नंबर करायचं अजून काही बाकी आहे असं तुम्हाला वाटतं का ताई बारामती ही माझ्यासाठी देशात एक नंबर आहे आणि हे खरंच आहे कारण दादा म्हणाले की बारामती एक नंबर आहे ही गोष्ट अगदी बरोबर आहे कारण का पार्लमेंट ही एक नंबरचा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदार ताई या नोकऱ्या दिल्या जाणार आहेत दोन महामहीम राष्ट्रपतींनी ताई या ज्या नोकऱ्या दिल्या जाणार आहेत त्या कायम स्वरूपाच्या असणार आहेत की कशा त्यानंतर गोष्टी तुम्ही राजकारण का बघता असं का नाही बघत की वी आर ऑल फोकस आणि कसं आहे काही प्रोटोकॉल्स वेगळे असतात काही लोक आता प्रेसिडेंट असले की आपण तिथून करून जात नाही वागून जातो हे ट्रेनिंग आम्हाला अनेक वर्ष म्हणजे आमच्या घरात कोण आमच्या आईने पण दिले आणि त्याच्यानंतर आम्हाला जेव्हा जबाबदारी आल्या तेव्हा तुम्ही बाकीच्या लोकांना त्याच्या नोकरी असणार जायचं ना पार्लमेंट का कॉन्ट्रॅक्ट बेस वरती ताई था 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 तुमारा हा जर रोजगार मेळावा होतो ना ताई त्यात बऱ्याच त्यातील जे काही पार्टिसिपंट असतात ना आणि हे रोजगार मेळावे फक्त इव्हेंट म्हणून घेतले जातात ताई कारण याच्यातूनच आकडेवारी नृत्य आहे की तरुणांचं आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा